श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? तुम्हा सगळ्यांचं Swami Mauli आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. विषय खूप सुंदर असा आहे, मला खूप आवडला, थोडक्यातच आहे, तर मी थोडी माहिती आहे ती तुम्हाला सांगणार आहे. आजचा विषय आहे की महिला ज्या असतात, आपल्या माता भगिनी ज्या असतात, ते अलंकार परिधान करत असतात, दागिने परिधान करत असतात, बरोबर. तर अलंकार किंवा दागिने का घातले जातात त्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक दागिना जो असतो अंगावरचा आपला, त्याच्याविषयी थोडक्यात जे जे मेन आहेत आपले, जे आपल्या शरीर, जे महिलांचं शरीर असतं त्या संबंधी म्हणजे आपल्याला आवश्यक असं म्हणजे फळ मिळत असतं, आरोग्यरक्षक म्हणून प्रभाव पडत असतो आपल्या शरीरावर, ते मी तुम्हाला सांगत आहे. अलंकारांचा आरोग्याविषयी थोडासा प्रभाव पडत असतो आपल्या शरीरात, म्हणून हे दागिने आपल्या शरीरावर परिधान केले जातात. तर पहिला दागिना असा आहे बघा, नथ बोलतो आपण किंवा मुरणी बोलतो, नाकात घालतो ती. तर त्याच्यामुळे काय होतं माहिती का तुम्हाला, नाकासंबंधीचे आजार असतात, तसेच सर्दी आणि खोकल्याचे जे आजार असतात त्यांच्याविषयी आराम मिळत असतो जेव्हा आपण नाकातली नथ किंवा मुरणी आपण नाकात घालत असतो. हे पहिलं झालं. दुसरं अजून मी तुम्हाला सांगेल की चांदीचे पैंजण, आता बरेच ठिकाणी बघा चांदीचेच पैंजण, पुऱ्या जुन्या काळापासून चांदीचेच पैंजण घालायचे लोक, बरोबर, स्त्रियांना. आता सोन्याचे काय माहिती नाही कोणी घालतात की काय, पण घालू नयेत असं सांगितलं जातं. आणि तुम्हाला सांगेल की चांदीचेच पैंजण का घातले जातात त्याविषयी सांगेल. स्त्रियांच्या विविध आजारांमध्ये तसेच दमा, पाठदुखी आणि गुडघेदुखीत लाभकारक असतात, म्हणजे जे चांदीचे पैंजण जे असतात ते, म्हणून मग चांदीचेच पैंजण आपल्याला घालायला हवेत, सोन्याचे कधीही घालू नयेत. तसंच सांगितलं जातं की चांदी ही थंड असते म्हणून चांदीचेच पैंजण घालावेत. सोनं हे उष्ण असतं म्हणून कमरेच्या खाली महिलांनी कधीही चांदीचेच दागिने घातले जातात. पुढचं मी तुम्हाला सांगेल की अंगठी जी असते आपल्या हातामध्ये आपण अंगठी परिधान करतो ह्या बोटामध्ये, बरोबर. तर छातीतील वेदना ज्या असतात महिलांसाठी, छातीतील वेदना ज्या असतात किंवा घाबरल्यासारखे वाटणे, जीव घाबरतो आपण बोलतो ना त्याला, ताप, दमा किंवा कफ विषयी समस्या असतात यांच्यापासून आपलं रक्षण होत असतं. म्हणून हातात जर अंगठी घातली ना, या आजारांना आपण आमंत्रण देत नाही. म्हणून आपल्या उजव्या हातातील या बोटामध्ये अंगठी घालायची, आधीपासून बरेच महिला घालायच्यात, ती तुम्ही सोन्याची घाला नाही तर कुठलीही घाला, पण याचा परिणाम आपल्या या आजारांवर होत असतो. पुढचं मी तुम्हाला सांगेल की कानातले घातले जातात. कानात आता सगळ्याच महिला आपण घालत असतो कानातले जे असतात, किंवा बाळी, कोणी कोणी एकच बाळी घालतात कानामध्ये, बरोबर. जे कान टोचले जातात आपले, की बरेच लोक काय करतात कान बरेच ठिकाणी टोचले पण जातात, तर त्याचा हा इथला टोचण्याचा कान टोचण्याचा प्रतिक्रिया जी असते ना ती मेंदूला होत असते, आपली कानाची जी असते ना ती. तर डावा आणि उजवा मेंदू अशा दोन्ही भागांना, म्हणजे दोघी मेंदू जे असतात त्यांना विद्युत भाराने प्रभावशाली बनविण्यात मदत होते. स्त्रियांच्या मासिक स्रावाची अनियमितता कमी करण्यासाठी उपयुक्त. म्हणजे आपला मासिक धर्म मागे पुढे जर येत असेल किंवा काही अडचणी असतील त्या गोष्टीसुद्धा आपला जर कान टोचतो आपण त्याच्यानुसार आपल्या शरीरावर हा बदल घडत असतो. तसंच आपला मेंदू जो असतो त्याच्या विद्युत भार जो असतो त्याचं म्हणजे चलन असतं, नसा वगैरे सगळ्या गोष्टी ज्या असतात मेंदूच्या त्या सुरळीतपणे चालतात. जर आपले कान टोचतो त्याचा पण आपला इफेक्ट जो असतो, परिणाम जो असतो आपल्या शरीरावर होत असतात. ही छोटीशी माहिती होती जी आपलं गुरुमाऊली यांनी दिलेली होती मासिकमध्ये आणि मला असं वाटलं की तुमच्याबरोबर शेअर करावी मी, कारण बऱ्याच महिलांना माहिती नसतं या गोष्टीत आणि ज्या कोणी परिधान करत नसतील, समजा कानातले असू द्यात किंवा हातात अंगठी असू द्यात, आणि तुम्हाला जर अशा गोष्टीत काही त्रास असेल तर नक्कीच तुम्ही हे परिधान करू शकतात आणि कालांतराने आपल्यामध्ये हे बदल घडून येत असतात. म्हणून छोटीशी माहिती होती, मला असं वाटलं की खूप महत्त्वाची आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे म्हणून शेअर केली. चला मग सांगितलेली सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते, गुरुमाऊलींच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.